बापाने मुलाचे कर्ज फेडावे का? आमच्या एका गुंतवणूकदाराच्या मुलाने 5 लाख रुपये क्रेडिट कार्डवरती कर्ज घेतलं. ते कर्ज फेडण्यासाठी दुसरं क्रेडिट कार्ड घेतलं, ते सगळे बाउन्स झाले. मग मित्राकडनं पैसे घेतले, मित्राकडनंही पैसे घेऊन झाले, ऑनलाईन कुठल्या तरी ॲपवाल्यांकडनं पैसे घेतले. आता सुरुवातीचे जे क्रेडिट कार्डवरती पैसे घेतले होते ते कुठल्या तरी ऑनलाईन जुगारामध्ये हारले होते. बरं, हे सगळं जाताना जेव्हा सगळं बाउन्स होत होतं तर क्रेडिट कार्डवाले घरी यायला लागले. हे जेव्हा बायकोला माहिती झालं तर त्याच्यात आणि याच्यात खटके उडायला लागले आणि ती आपल्या 5 वर्षाच्या मुलाला घेऊन गेली. हे सगळं जेव्हा आईवडिलांना कळलं तेव्हा त्यांना फक्त हार्ट अटॅक यायचा बाकी राहिला. हे आमचे गुंतवणूक वय वर्ष 55 असलेले गेल्या 15 वर्षांपासून आमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करत होते. फक्त आतापर्यंत त्यांनी 2 वेळा पैसे विड्रॉल केले होते, 10 लाख रुपये एकदा मुलीच्या लग्नासाठी आणि 5 लाख रुपये याच मुलाच्या लग्नासाठी. पण जेव्हा त्यांना हे कळलं की आपला मुलगा प्रचंड स्ट्रेसमध्ये आहे आणि तो काहीही करू शकतो, तेव्हा या आईवडिलांनी एका झटक्यात आपल्या आयुष्याची जमापुंजी 17 लाख रुपये विड्रॉल करून त्या मुलाचं सगळंच्या सगळं कर्ज फेडलं. त्यांना भीती वाटत होती की जर आपण असं नाही केलं तर हा मुलगा कदाचित आत्महत्या करेल आणि आपल्या मुलाचा उद्ध्वस्त झालेला संसार कोणत्याच आईवडिलांना बघवत नाही. मित्र, जेव्हा मी हे ऐकत होतो मला प्रचंड चीड येत होती त्या मुलाची आणि मला असं वाटत होतं त्याच्या चेहऱ्यावरून की त्याला कुठल्याही प्रकारचा गिला शिकवा नव्हता. तर माझी त्या तरुण मुलांना कळकळीची विनंती आहे की कृपया करून कुठल्याही ऑनलाईन जुगारामध्ये किंवा क्रेडिट कार्डच्या बिलांमध्ये अडकू नका आणि तुमच्या आईवडिलांच्या आयुष्याची जमापुंजी तुमच्यासाठी खर्च होऊ देऊ नका. हे तुमचं वय त्यांना सांभाळण्याचं आहे, त्यांनी तुम्हाला सांभाळण्याचं नाही. या चूक काय बरोबर काय माहिती नाही, पण एक कुटुंब जे आईवडील आहे त्यांच्या रिटायरमेंटचे सगळे पैसे संपलेले आहेत आणि आता त्या मुलांनी जर कधी त्यांना सांभाळलं नाही तर भविष्य माहिती नाही त्यांचं किती अवघड होईल. तर हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्रांना पाठवा जे पैशांसाठी आईवडिलांना त्रास देतात, किंवा त्या आईवडिलांना पाठवा की जे मुलांच्या मागे इमोशनल होऊन आपल्या आयुष्याची सगळी जमापुंजी संपवतात. मला कमेंट करून नक्की सांगा की यामध्ये कोणाचं चुकलं आणि कोणाचं बरोबर आहे. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.